नागपूर: युवक काँग्रेसने नागपूर महानगरपालिकेसमोर आज वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात युवक काँग्रेसचे कार्यकर्ता सहभागी झाले होते. आठवडी बाजारात लागणारे दुकानं जी हिंदूंची आहेत ती हटवली जात आहेत आणि कोणत्यातरी बिल्डरला फायदा पोहोचवण्यासाठी आठवडी बाजार बंद केला जात असल्याचा आरोप करत हे आंदोलन करण्यात आलं. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या भागात असलेल्या पाणी समस्या, त्याचप्रमाणे इतर समस्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी भगवे झेंडेसुद्धा हातात घेतले होते. त्याचप्रमाणे जोरदार घोषणाबाजी महापालिकेच्या विरोधात करण्यात आली.
माजी नगरसेविका आहे प्रभाग 2ची. आज तुम्ही इथे बघत आहे, एवढी मोठी जनता आलेली आहे इथे नागपूर महानगरपालिकामध्ये. तर ही त्रस्त झालेली जनता आहे आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी नागपूर महानगरपालिका कमिशनरकडे आलेली आहे न्याय मागासाठी. आता नागपूर शहरात जे बाजार उठवायचं काम चालू आहे, या लोकांना, या अधिकाऱ्यांना रोडावर जे गड्डे पडलेले आहेत, जिथे रोजचे ऍक्सिडेंट होत आहे, ते रोडावर पॅचेस नाही मारतायत. आता जेमतेम उन्हाळा लागलाय, प्रभागामध्ये पाणी पिण्यायोग्य नाहीये, वापरण्यायोग्य सुद्धा नाहीये. एवढं गंद पाणी, गटरेचं पाणी प्रभागामध्ये येत आहे, याकडे यांचं लक्ष नाही आहे. हा, यांना बाजार उठवायचा आहे. आता तुम्ही म्हणा आम्ही संविधानाला मानणारे लोक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक, म्हणून इथे तुम्ही सगळ्या बाबासाहेबांनी कधी जातीवाद, जाती धर्म, कधी जातीभेद केला नाही. इथे सगळ्या धर्माचे लोक आहेत. त्यानुसार मी म्हणते, संविधानामध्ये सगळ्यांसाठी तरतूद केलेली आहे. तसं संविधानामध्ये ठेल्यावाल्यासाठी, बाजारवाल्यासाठी बी 1901(6) या अंतर्गत तरतूद सुद्धा आहे की बाजारवाल्यांना उठवू शकत नाही. मग हे का बरं उठवतात याची आम्हाला यांचा हे पाहिजे, प्रश्नाचं उत्तर पाहिजे की हे लोक या बाजारवाल्यांना का उठवतात? तुम्हाला हे काम करा ना, तुम्ही नळाला पाणी द्या, तुम्ही गडर सुधरा, तुम्ही चक्क घरातून गडरेचं पाणी येत आहे, रोजचे त्रस्त झालेले जनता आहे ते सुधरा. आणि तुम्ही हे अधिकारी मस्त हे इथे असलेले प्रत्येक एक एक व्यक्ती घरचा टॅक्स भरते, एनआयटीचा टॅक्स भरते, टॅक्स भरते आणि या टॅक्सचा पैसा अधिकाऱ्याला जातो, याच्यातून याचा पगार होते. आणि हे अधिकारी कुंभकर्णीमध्ये झोपलेले बिचारा गरीब जनतेवर त्यांच्या पोटात लात मारायची का हे अधिकारी करत आहेत. म्हणून आम्हाला आमच्या हक्कासाठी ना आमच्या न्यायासाठी आम्ही इथे उतरलेलो आणि हे अगर आम्हाला हक्काने न्याय देतील नाही तर आम्ही इथेच बसून इथेच आमरण उपोषण करू.
और हम लोग कांग्रेस पक्ष से और सामाजिक कार्यकर्ता भी है हम लोगों का।
बाबू खान जी, क्या ये किस तरीके से बिल्डरों का हित साधने के लिए वहां से बाजार उठाया जा रहा है, क्या आपका आरोप है?
आरोप यही है कि वहाँ पे जो अभी लेआउट गिर रहे हैं, वहाँ पे एक न्यू जरीपटका बन रहा है, वहाँ सामने बाजार लगता है, तो बिल्डर लोगों को है ना तकलीफ होती है बाजार वालों से, इसीलिए उन लोगों ने यहाँ पे कारपोरेशन में आके निवेदन दिया कि भैया बाजार हटाओ। आज जरीपटका में भी ठाट बाट जैसी जो बड़ी शोरूम है उनके स्टैचू देखो आप, है ना, फुटपाथ से कितने फीट बाहर जाते हैं। कई बार हमने कारपोरेशन में कंप्लेंट की, उनके अतिक्रमण नहीं होते। जरीपटका में अगर एक घर में 4 लोग हैं तो उनके पास 4 कारें होती है, वो कारों की पार्किंग रोड पे लगाते तब उनको अतिक्रमण नहीं दिखता, लेकिन वही बाजू में अगर एक कोई आम का या फल फ्रूट का ठेला लगाता है तो वो उनको अतिक्रमण दिखता है, उनके ठेलों को जबरदस्ती उठाया जाता है। इंडियन ग्रिल इतना बड़ा होटल है, आप रात को शाम के टाइम में आइए, आपको पूरा हाईवे रोड जाम दिखेगा। पूरे इंडियन ग्रिल में पूरे पैसे वाले लोग आते हैं, बड़ी बड़ी कारें रोड पे खड़ी रहती है, पुलिस की साठगांठ से वो होटल चलती है, दारू बिकती है वहाँ पे, उस पर कार्रवाई नहीं होती है। कारपोरेशन या पुलिस अधिकारी उस पर ध्यान नहीं देंगे, लेकिन बाजार में जो ईमानदारी से कमाने वाले लोग हैं उनके ठेलों को तोड़ फोड़ कर दो दो पैसे जमा करके ठेला लेते, सब्जी लाते, उसको उठा के तोड़ फोड़ के अतिक्रमण कारपोरेशन उठा के ले जा रही है।
आज अगर आपकी सुनवाई नहीं तो अगला कदम क्या रहेगा?
सुनवाई आज होनी चाहिए, ये हमारा संवैधानिक राइट्स है, और नहीं होंगी तो यहीं चेंबर में आज हम लोग बाजार लगाएंगे और इन्हीं अधिकारी को बोलेंगे आप उठा के दिखाओ, क्योंकि मोदी जी कहते हैं कि ठेला लगाना, पकोड़े तलना रोजगार है। तो जब एक इंसान ठेला लगा के अगर रोजगार कमा रहा है तो इसको हटाने का काम कैसे कर रही है सरकार? और आप देख सकते हो यहाँ पे कि यहाँ पे आधे से ज्यादा हिंदू समाज के लोग हैं, और ये हिंदुत्व की बात करने वाले लीडर्स कहाँ रह गए? जो इतनी हिंदुत्व की बात करते वो लीडर लोग आज नजर नहीं आ रहे। हिंदू लोगों को आज बेरोजगार करने का काम ये सरकार कर रही है, सत्ता कर रही है, ये अधिकारी कर रहे हैं।